लातूरच्या रंगभूमीत यावेळी एक खास लढाईची तयारी आहे. जुने दिग्गज, नवे खेळाडू आणि एक ऐतिहासिक लढत. एकीकडे विलासराव देशमुखांचे सुपुत्र अमित देशमुख आणि दुसरीकडे शिवराज पाटील चाकूरकर यांच्या सुनेचा उत्साही प्रयत्न. कोण घेईल लातूरचा किल्ला? कोण होईल तुमचा पुढचा आमदार? आज आपण याच थरारक निवडणूक प्रचाराची ताज्या ताज्या घडामोडी आणि समीकरणं क्लिअर करणार आहोत. चला तर मग सुरू करूया. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात Kata Kirr. लातूर शहर विधानसभा मतदारसंघ हा अनेक वर्षापासून राजकीय संघर्षाचे मैदान राहिले आहे. माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी एकोणीसशे ऐंशी पासून या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केलं आणि दोन हजार नऊ पासून अमित देशमुख यांनी त्यांची परंपरा पुढे चालवली आहे. यंदा अमित देशमुख चौथ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मागील तिन्ही निवडणुकांमध्ये त्यांनी सहज विजय मिळवला. मात्र यावेळी भाजपकडून तगडं आव्हान मिळालं आहे. भाजपने या निवडणुकीत आपला नवा खेळाडू उतरला आहे. डॉक्टर अर्चना पाटील त्या माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांच्या सून असून त्यांना वैद्यकीय क्षेत्रातील अनुभव आणि जनसंपर्क यावर त्यांचा भर आहे. गेल्या काही वर्षापासून त्या निवडणुकीची तयारी करत होत्या आणि त्या भाजपच्या तिकिटावर त्या थेट लातूरच्या जनतेसमोर उभ्या आहेत. लातूरमधील पाण्याचा प्रश्न, रस्त्याची अवस्था, स्वच्छता, आरोग्याच्या सुविधा आणि वाहतूक कोंडी यासारख्या मूलभूत प्रश्नांनी नागरिक त्रस्त आहेत. या सर्व मुद्द्यांवर अमित देशमुख यांना जनतेच्या नाराजीला सामोरे जावे लागत आहे. भाजपने हाच मुद्दा उचलून धरला असून लातूरला बदल हवा हे आव्हान त्यांनी लोकांसमोर मांडले आहे. लिंगायत समाज हा या निवडणुकीतील प्रमुख घटक आहे. डॉक्टर अर्चना पाटील या लिंगायत समाजाच्या आहे, त्यामुळे त्यांना या समाजाचा पाठिंबा मिळणार हे निश्चित मानले जातं. परंतु अमित देशमुख यांच्याकडे वडिलांचा वारसा आहे, ज्याने त्यांच्या विजयाची शक्यता कायम राखली आहे. लिंगायत आणि मराठा या दोन मोठ्या समाजाच्या मतांवर भवितव्य अवलंबून आहे. वंचित बहुजन आघाडीने विनोद खटके यांना निवडणुकीत उतरवून काँग्रेसची मते खाण्याचा प्रयत्न केला आहे. काँग्रेसच्या मतपेटीत ही धोक्याची घंटा ठरू शकते. त्यामुळे वंचित आघाडीचा प्रभाव किती असेल यावर निकाल अवलंबून राहणार आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे शिवराज काळगे यांचा विजय झाला होता. त्यामुळे काँग्रेसकडे सकारात्मक वळण आहे. पण विधानसभा निवडणूक मात्र वेगळी असते आणि स्थानिक मुद्द्यांना अधिक महत्त्व असतं. लातूरच्या या संघर्षात जुन्या विरुद्ध नव्या राजकीय घराण्याची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. एकीकडे देशमुख घराण्याची पुण्याई तर दुसरीकडे चाकूरकर घराण्याचा नव्या दिशेने तयारी. यंदा मतदार कोणाला स्वीकारतात हे पाहणे अतिशय रोचक ठरेल. तर मंडळी, लातूर विधानसभेची ही लढत एक ऐतिहासिक ठरेल का? हा पारंपरिक विजयाचा मार्ग असेल का एक नवा प्रवाह सुरू होईल? तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.